C Marathi, चर्चाही होणारच.
क्रांतीभूमी साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेले पानिपतकार विश्वास पाटील हे समाज विघातक, जाती आणि बहुजन विरोधी विधान करणारे लेखक असल्याचा आरोप करत त्यांची तात्काळ हकालपट्टी व्हावी अशी जोरदार मागणी होती. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी संतप्त शब्दात म्हटलं, कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला काम करावं लागलं असं विधान करून विश्वास पाटील यांनी बहुजन समाजाचा, संतांचा आणि महापुरुषांचा अपमान केला. मोबाईलमधील तरुणाईला शिक्षण देणाऱ्या माता सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्याचा अवमान करून त्यांनी सरस्वतीच्या दरबारात नेतो असं जातीय गरळ ओकलं. अशा वक्तव्याने त्यांनी केवळ आपल्या बुद्धीचे नव्हे तर संपूर्ण साहित्य विश्वाचंच पानिपत केलं. सातारा हे राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांची भूमी आहे. या भूमीतून समाज प्रबोधनाची ज्योत पेटली, समतेचा संदेश देशभर पसरला. अशा भूमीत बहुजनांचा अपमान करणारा व्यक्ती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी बसणं हे समाजाच्या जखमेवर मीठ चोळणार आहे. देवधर्माच्या नावानं बहुजन समाजाला शिक्षण नाकारणाऱ्या शक्तीविरुद्ध सन 1848 मध्ये फुले दाम्पत्यानं दगड, गोटे, शेण सहन करत शाळा उभारली आणि ज्ञानाची दारं खुली केली. त्या स्मृतींना हरताळ फासणारे विधान करणाऱ्या विश्वास पाटील यांची निवड ही मराठी साहित्य विश्वावरचा काळा डाग आहे. सुभाष देसाई म्हणाले, साहित्य संमेलन हे जनतेच्या वेदनांचं व्यासपीठ आहे, पण जातीवाद व द्वेष पसरवणाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन म्हणजे समाजातील सलोख्याच्या विणीला तडा देणारं ठरेल. त्यामुळे पानिपतकार विश्वास पाटील यांना तात्काळ अध्यक्षपदावरून हटवावं, अन्यथा संमेलनावर बहुजन समाजाचा बहिष्कार अटळ आहे. दरम्यान प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी ज्येष्ठ आणि विद्रोही साहित्यिकांना संमेलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. टीका व सूचना आम्ही स्वागतानं मान्य करू, संवाद सुरू राहायला हवा अशी त्यांची भूमिका आहे. ब्लॅक पॅन्थर पक्षाने या भूमिकेचं स्वागत करत विद्रोही साहित्यिकांना निमंत्रण नसेल तर ते स्वातंत्र्य, समता व बंधुतेच्या मूल्यांना धक्का देणारं ठरेल असा इशारा दिला. ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार यांनी अलीकडे समाजातील जातीय द्वेष थांबवण्याचं आवाहन केलं होतं. सरकार हे एका जातीचं नसतं या त्यांच्या संदेशाचा विसर न पडता साहित्य संमेलन ही सर्व समाज घटकांचा सन्मान करणारं असावं अशीच समाजाची अपेक्षा आहे. या निवेदनावर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यासह रमेश बनकर, सुरेश कांबळे, रामदास रासकर, अमरदीप रानभिसे, सहदेव कांबळे, राकेश रानभिसे, दीपक कांबळे, दयानंद कांबळे, तानाजी गोंधळी आदींच्या सह्या आहेत. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, कोल्हापूर.